दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास वडारवाडी लोणी बुद्रुक ग्राउंड जवळील रोडवर मी व माझा मुलगा समीर मुन्ना पठाण असे थांबलेले असताना आमच्या गावातील रोहित एकनाथ कुसळकर असे आले. त्यावेळी माझा मुलगा समीर मुन्ना पठार यास रोहित एकनाथ कुसळकर हा म्हणाला की तू माझी बहीण साक्षी एकनाथ कुसळकर हिच्यासोबत फोनवर सारखा का बोलतो? त्यावेळी माझा मुलगा समीर हा रोहित याला म्हणाला की मी साक्षीसोबत फोनवर बोलत नाही. असे म्हणण्याचा राग आल्याने एक रोहित एकनाथ कुसळकर यांनी माझा मुलगा समीर यास काठीने मारहाण करीत होता. त्यावेळी मी भांडणे सोडवण्यास गेलो असता मला देखील रोहित याने काठीने मारहाण केली. तसेच माझा मुलगा समीर यास डोक्यात, पाठीवर, अंगावर मारहाण केल्याने माझ्या मुलाच्या अंगातून रक्त येत होते. त्यानंतर मी परत त्यांची भांडणे सोडवण्यासाठी मध्ये गेलो असता मला पण रुपेश एकनाथ कुसळकर व इतर दोन अनोळखी इसमांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून माझी पत्नी शबाना ही शिवीगाळ केली. माझा मुलगा समीर व मी मारहाणीत जबर जखमी झाल्याने आम्हाला माझी पत्नी शबाना हिने प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे दवाखान्यात ॲडमिट केले आहे. म्हणून माझी रोहित एकनाथ कुसळकर, रुपेश एकनाथ कुसळकर दोघे राहणार लोणी खुर्द तालुका राहता व दोन अनोळखी सम नाव पत्ता माहीत नाही यांच्या विरुद्ध माझी फिर्याद आहे. याबाबत लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी डाऊनचे पोलीस करीत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.